Sharad Pawar यांनी भारतीय जनता पक्षाचे मोठमोठे नेत्यांचा आपल्या पक्षात पक्षप्रवेश करून घेतला. आता त्यांनी आपला डाव एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर टाकायला सुरुवात केली आहे. जेव्हा एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांना घेऊन गुवाहाटी गाठली, त्यावेळेस त्यांच्यासोबत सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील हे देखील होते. शहाजी बापू पाटील काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल यामुळे फारच फेमस झाले होते. आता त्याच शहाजी बापू पाटील यांना धोबीपछाड करण्यासाठी शरद पवार यांनी मोठा डाव टाकला आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. सांगोला मतदारसंघातून निवडणूक लढण्याची सावंत यांची इच्छा आहे. टेंभुर्णी येथील जाहीर सभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत दत्तात्रय सावंत यांनी पक्षप्रवेश केला. मतदारसंघात दत्तात्रय सावंत यांची चांगली मजबूत पकड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभेला जर उमेदवारी मिळाली तर शहाजी बापू पाटील यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. त्यामुळे परिणामी एकनाथ शिंदेंना हा एक मोठा धक्का असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दत्तात्रय सावंत शहाजी बापू पाटील यांचा पराभव करू शकतील का व शरद पवारांनी शिंदे गटावर टाकलेला हा डाव यशस्वी होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.